आणि आमचं पद गेलं किंवा कार्यकाळ संपला म्हणजे आमचं कार्य थांबलं याच्यातला भाग नाही. आमचं कार्य थांबत नाही, ते दिवस असो की रात्र असो.
Loha शहराला पाणी पुरवठा करणारे तलाव व Loha शहरात लग लगत असलेले गाव, या गावांना पाणी पुरवठा करणारे तलाव म्हणजे सुनेगावचे तलाव. यंदा पावसाळा कमी झाला. कमी पावसामुळे सुनेगावचे तलाव हे चौपन्न टक्के भरले होते. चौपन्न टक्क्यांचा अंदाज येतो शून्य पॉईंट ऐंशी दलघम. सुनेगावच्या तलावामध्ये पाणी साठा होता, तो आजपर्यंत पाणी चलत आहे. सध्या सुनेगाव तळ्या तळ्यामध्ये मृत साठा पाण्याचा दिसत आहे, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्याने दिली आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून उन्हाळा लागला नाही आणि येणाऱ्या काळामध्ये Loha शहरामध्ये पाणीची भीषण टंचाई होणार आहे. शहरातले जे बोरवेल आहेत ते बऱ्याच प्रमाणात जळालेले आहेत, खराब आहेत, नादुरुस्त आहेत. ते दुरुस्त करून घ्यावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे. आपल्याला लिंबोटी धरणातून पाणी पुरवठा होतो. या सर्व परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आमचे मित्र Loha नगर परिषदेचे नगरसेवक प्रतिनिधी केतन किल्लारे यांनी सहज सुनेगावच्या तळ्याला फेरफटका मारला आणि त्यांनी पाहणी केली, संबंधित अधिकाऱ्यांची विचारपूस केली. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय सांगताल, आज तुम्ही सुनेगाव तळ्याच्या माहिती घेतली, फेरफटका मारला, पाणीची पाहणी केली, काय माहिती आहे आपल्याकडे?
सहज आम्ही सुनेगाव तला तलावाकडे फिरत फिरत आले असल्या आले असता या सुनेगाव तलावाची परिस्थिती पाहिली आणि पाणी साठा अत्यंत कमी आहे. आपल्या शहराला लिंबोटी धरणाहून जे पाणी येतं त्या पाण्याची आम्ही तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांना फोनद्वारे चौकशी केली असता त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की त्या लिंबोटी धरणामध्ये जे पाणी साठा आहे ते कमी आहे आणि त्यांनी काही आकडेवारी आम्हाला सांगितलेली आहे की पंधरा टक्के पाणी साठा हा लिंबोटी धरणामध्ये आहे आणि अकरा पॉईंट पन्नास हे दलघमी हे असं जे गणित त्या ठिकाणी पाण्याचं आहे. आणि आपल्या शहराला येणारं जे पाण्याचा जे पॉईंट आहे त्या पॉईंटला त्या दरवाजा जे आहे आपल्याकडे येते पाणी गेट आहे, त्या गेटपर्यंत पाणी साठा नाही.
गेट दार
त्या कारणामुळे तिथून आपल्याला पाणी सोडून आपल्या ह्या सुनेगाव तलावामध्ये येईल असं कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी नियोजन नाही, पाणी नसल्या कारणाने.
आणि त्या लिंबोटी धरणावर आपलं सर्व गाव एक आशेनं पाहत होतं की त्या ठिकाणी जर पाणी असलं असतं तर आपल्या शहराला येईल आणि आपल्या शहराला जे लोकांना, जनतेला जे पाणी असतंय ते पाणी मिळेल. पण आम्ही प्रत्यक्ष आज पाहणी फोन करून आम्ही विचारणा विचारणा केली, त्यांनी अशी आकडेवारी सांगितली की पंधरा टक्के या लिंबोटी शहरामध्ये पाणी आहे आणि अकरा पॉईंट पन्नास दलघमी अशी असणारी परिस्थिती त्या लिंबोटीची आहे. आणि सुनेगाव तलावाची आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली, अक्षरशः सगळं ओसाड पडलेलं आहे, थोडंसं पाणी काय आहे ते उरलेलं आहे आणि त्याची सुद्धा आकडेवारी आम्हाला त्यांनी सांगलेली आहे. आणि ती आकडेवारी अशी आहे की पॉईंट बत्तीस पॉईंट बत्तीस म्हणजे फार कमी. आणि या वर्षी सुनेगाव तलाव ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये पाणी पडलं त्यावेळेस सुनेगाव तलावामध्ये पाणी फक्त चोपन्न टक्के एवढा सुनेगाव तलाव हा भरल्या गेलं, शंभर टक्के देखील भरल्या गेलं नाही. त्यामुळं पाणी काळ पाऊस काळच कमी झाला होता आणि पाणी भीषण टंचाई आपल्याला भासणार होती याचा अंदाज आपल्याला होताच. आणि आम्ही इतर चर्चा करत असताना पाण्याची परिस्थिती कशी आहे कशी आहे असे आमच्या मित्रांकडून, पत्रकार बंधू असतील, राजकीय असतील, हे सर्वजण चर्चा करत असताना आम्ही प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी तिथं आलो जाणून बुजूनच. पण परिस्थिती खूपच बिकट आहे आणि बत पॉईंट बत्तीस दलघमी ह्या सुनेगाव तलावामध्ये पाणी आहे आणि ते साठा म्हणजे मृत साठा आहे असं आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि दुसरं चोपन्न टक्के भरल्या होतं मध्ये आहे. येणारा काळ आपल्याला आता हे जे पाणी जे आहे ते वीस पंचवीस दिवस टिकल असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि वास्तविक ते परिस्थिती तशी आहेच, पाणी काही टिकणार नाही. पण शहरातील संबंधित अधिकाऱ्यांनी जे कोणी त्याचे काही जबाबदार जे कोणी असतील त्यांनी त्या येणारा जे दोन महिन्याचा तीन महिन्याचा जे उन्हाळ्याचा काळ आहे त्यासाठी जनतेची गैरसोय होणार नाही ह्यासाठी तात्काळ त्यांनी उपाययोजना पावलं उचलले पाहिजे. आणि जनतेनं बी पाण्याचा वापर जे काय आपल्या घरला पाणी असेल, येणारं पाणी असेल त्याचा वापर हे योग्य पद्धतीने केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला येणारे हे दोन महिने व्यवस्थित जातील. अशीच माहिती मी या ठिकाणी आपले मित्र फिरोज मनियार यांच्याकडे सांगत आहे.
Loha नगर परिषदेचे नगरसेवक प्रतिनिधी म्हणून काम पाहिलेलं आहे, तुमचा कार्यकाळ संपलेला आहे. अ, स- Loha शहरामध्ये पाणी पुरवठा करण्यासाठी नियोजन करण्यासाठी नगरपालिका असते. मग आता तुम्ही एक अ, लोकप्रतिनिधी म्हणून संबंधित नगरपालिकेला सूचना करणार आहात काय? कारण शहरातले जे बोरवेल आहेत ते पाणी पुरवठा होतो, अ, ते बंद आहेत, स्टार्टर खराब आहेत, त्यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार आहात का काय? म्हणजे म- पुढची रणनीती?
आमचा जरी कार्यकाळ संपला तरी आमचं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमचं जबाबदारी आहे की जनतेची सेवा करणं, त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाहीत. संबंधित नगरपालिकेला आमच्या वारंवार सूचना असतात, स्टार्टर बिघडला असेल किंवा मोटारी बिघडल्या असतील त्यासाठी आमचे सतत फोन असतात, त्याच्यावर लक्ष असते.
आणि आमचं पद गेलं किंवा कार्यकाळ संपला म्हणजे आमचं कार्य थांबलं याच्यातला भाग नाही. आमचं कार्य थांबत नाही, ते दिवस असो की रात्र असो, आमचं कार्य सतत राहील. कोणत्याही कामासाठी आम्ही सदैव राहू, रात्र राहो दिवस राहो, कोणतीही अडचण असेल तर आमचं कार्य त्या जनतेच्या सेवेसाठी कधी राहील. जर पाणी कमी पडलं तर पाणी कसं उपलब्ध करता येईल, कोणत्या अधिकाऱ्याला कोणत्या ठिकाणून कोणत्या माध्यमातून ते आम्हाला घेता येईल, ते आम्ही घेऊन जनतेची सेवा करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करू, त्याच्यात कुठंच कमी पडणार नाहीत आम्ही.
लागते. हं.
ते जे टेंबडे आहेत की नाही ते गाळा खाली त्याच्या खाली इथं फक्त लय पाणी नाही, पाच फूट खोल असेल, लय झालं पाच फूट.
अ,